श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर ताईंनो आणि दादांनो, दत्तजयंती ही येत आहे. दत्तजयंती ही चार डिसेंबरला आहे. चार डिसेंबर दोन हजार पंचवीस वार आहे शनिवार. तर हा दिवस हा श्री दत्तात्रय जयंती हा दिवस ज्या दिवशी भगवान दत्ता दत्तात्रेयांचा जन्म हा देशात झाला होता, त्यांना भगवान विष्णूचा अवतार देखील मानलं जातं. तर बघा ताईंनो, दत्तात्रेय जयंती दोन हजार पंचवीस ही पौर्णिमेच्या दिवशी आयोजित केली जाते, जी की हिंदू कॅलेंडरनुसार मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा असते. तर दोन हजार पंचवीसमध्ये चार डिसेंबरला दत्तात्रय जयंती साजरी केली जाणार आहे. तर दत्तात्रय जयंती उत्सवाच्या तिथीच्या वेळा, तर पौर्णिमा तिथी ही सुरू होत आहे चार डिसेंबर दोन हजार पंचवीस सकाळी आठ वाजून सदोतीस मिनिटांनी सुरू होऊन पाच डिसेंबरला पहाटे चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी संपत आहे. तर दत्तात्रय हे ब्रह्मा, विष्णू आणि शिव या त्रिमूर्तीचे एकत्रित रूप आहे. या दिवशी भक्त हे उपवास करतात, दत्त मंदिरामध्ये जाऊन पूजा अर्चा करतात, दानधर्म करतात आणि गुरुचरित्र वाचन किंवा पारायण देखील करतात. ताईंनो, हा उत्सव हा विशेष करून आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. त्याच्यामध्ये आरती, भजन आणि सामूहिक पारायण या सर्व गोष्टींचा समावेश हा असतो. गुरुचरित्र पारायण हे दत्त जयंतीच्या निमित्ताने विशेष महत्त्वाचे असते. सामान्य करून सप्ताह म्हणजे सात दिवस ह्या स्वरूपामध्ये गुरुचरित्र पारायण हे केलं जातं आणि दत्त जयंतीच्या सात दिवस आधी सुरू करायचं. म्हणजे दोन हजार पंचवीससाठी दत्त जयंती चार डिसेंबरला असल्यामुळे पारायण हे तुम्ही अठ्ठावीस नोव्हेंबर म्हणजे आजपासून शुक्रवार शुक्रवार आजपासून तुम्ही सुरू करायचं आहे आणि चार डिसेंबरला संपवायचं आहे, म्हणजेच चार डिसेंबरला संपवावे. पारायणाचे इतर देखील प्रकार आहेत, जसं की तुम्ही एक दिवसाचं देखील पारायण करू शकता किंवा तीन दिवसाचं पारायण करू शकता, पाच दिवस, सात, अकरा, एकवीस किंवा चोपन्न आठवड्याचं देखील करू शकता. पण दत्त जयंतीसाठी सप्ताह पारायण हे सामान्य आहे. तर ताईंनो, चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला आहे दत्त जयंती. तर दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे आणि काय करू नये, कोणत्या गोष्टी कराव्यात. तर ताईंनो, दत्त जयंतीच्या दिवशी काय करायचं आहे, तर त्या दिवशी तुम्हाला लवकर उठायचं आहे. लवकर उठून स्नान करायचं. त्यानंतर दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून पवित्र नदीत किंवा घरीच स्नान करावे. दत्त जयंतीच्या दिवशी उपवास देखील करावा. घरातील मंदिरात किंवा दत्ताच्या मंदिरात जाऊन फुले, उदबत्ती, दिवे लावून पूजा करावी आणि मूर्तीवर किंवा फोटोवर अभिषेक हा करावा.
श्री gurudevdatt, श्री गुरु दत्तात्रेयाय नमः किंवा हरि ओम तत्सत जय गुरुदत्त यांसारख्या दत्त मंत्राचा जप हा करावा. त्यानंतर दत्त जयंतीला विशेष करून गुरुचरित्र पारायणा पारायण हे करावं. शक्य असल्यास पूर्ण सप्ताह पारायण हे करावं किंवा निदान एक तरी अध्याय हा वाचावा. भगवान दत्तात्रेयांच्या प्रतिमेवर ध्यान करावे आणि त्यांच्या शिकवणीनुसार आचरण करण्याची प्रतिज्ञाही घ्यावी. दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही आवर्जून दानधर्म हा करायचा आहे. गरीब आणि गरजूंना यथाशक्ती दान करायचं आहे. अन्नदान करणं खूप शुभ मानलं जातं, त्यामुळे तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी अन्नदान हे करायचं आहे. त्यानंतर आरती आणि नैवेद्य. पूजेच्या शेवटी दत्ताची आरती करावी आणि गोडाधोडाचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये वरण, भात, भाजी आणि गोड पदार्थ असावेत. दत्त जयंतीच्या दिवशी त्रिमूर्तीची अगदी मनोभावे पूजा करावी. या दिवशी भगवान दत्ताच्या मूर्तीची स्थापना करून गंगाजलाने स्नान करावे. फुलं, फळं आणि नैवेद्य हा अर्पण करावा. दत्त जयंतीच्या दिवशी गीतेचे पठण करायचं आहे. यामुळे अनेक समस्या ह्या दूर होतात. गरिबांना दान देखील करायचं आहे. दत्त जयंतीच्या दिवशी काय करू नये? तर दत्त जयंतीच्या दिवशी ताईंनो तामसिक भोजन हे टाळायचं आहे. या दिवशी कांदा, लसूण किंवा मांसाहार आणि इतर जे काही तामसिक पदार्थ आहेत तर ते खाणं तुम्हाला टाळायचं आहे. गुरुचरित्र पारायण करत असताना काही नियम पाळावे लागतात, ज्याच्यामध्ये द्विदल धान्य, कडधान्य, शेंगदाणे आणि काही विशिष्ट भाज्या जसं की गवार, वांगी खाणं हे वर्ज्य असते. त्यानंतर तुम्हाला शक्य असल्यास बाहेरचं अन्न देखील खाणं टाळायचं आहे आणि घरात बनविलेले सात्विक जेवणच करायचं आहे. घरामध्ये शांतता ठेवायची आहे, धार्मिक वातावरण ठेवायचं आहे, वादविवाद हे टाळायचे आहेत, भांडणे देखील टाळायची आहेत. त्यानंतर ही गोष्ट तुम्हाला करायची नाही, उगाचच मोकळा वेळ हा घालवू नका. हा दिवस हा भक्ती आणि साधनेसाठी असल्याने दुसऱ्या कुठल्याही कामामध्ये किंवा मनोरंजनात वेळ हा घालवायचा नाही. हा दिवस हा भक्ती आणि साधनेसाठी घालवायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी घरी कोण आलं तर त्याला रिकाम्या हाताने माघारी पाठवायचं नाही. ताईंनो, व्हिडिओमधील माहिती जर का तुम्हाला माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. श्री स्वामी समर्थ.